बघा, आमचा जिगरी यार फायनली भेटला इकडे. Magic Momo आहे बघा, Magic Momo. नक्की भेट द्या या ब्रँडला. प्रतीक्षा नगरमध्ये आवर्जून भेटा. आम्ही तर नाही भेटलोय पण Magic Momo. काय करतोय, काय करतोय?
कुरकुरे मोमोज.
कुर कुरकुरे मोमोज. अच्छा, ओके. श्री फूडच्या प्रोप्रायटर सांगतायत मॅजिक मोमोची टेस्ट. बघा, श्री फूड काय म्हणताय? अप्रतिम, मस्त. बघा, हे माधुरीला आवडलंय हे. एकदम झकास, खूप छान, खूप छान. मोमोज आपल्याला आवडले. श्री फूडचे आपले हे पण आले, प्रॉपर्टीचे सुपुत्र आले आणि ह्या मॅडम पण आल्या. आपल्याकडे पहिल्यांदा आलो स्टॉलवर, त्याची पहिली कमाई हे आमच्याकडून पहिली कमाई. गुरुदक्षिणा, गुरुदक्षिणा. हो, पहिली कमाई. चला, बेस्ट ऑफ लक. तू अजून मोठा हो.
गुरूंकडनं आम्हाला
चला, निघालो मॅजिक मोमोवरून. गुड क्वालिटी, सगळं मस्त, एकदम बेस्ट.
सायनला या.
सगळे बसले सांगितले.